हॅलो, दिल्लीवरून बोलतोय. एकदाच सांगणार, ऐका. तारांबळवाडीच्या सगळ्या ग्रामपंचायत सदस्यांनी सरपंचाला दिलेला पाठिंबा आत्ताची आत्ता काढून घ्यायचा आहे आणि सरपंचानी आत्ताच्या आत्ता राजीनामा देऊन अण्णांना पाठिंबा जाहीर करायचा. असं जर कुणी केलं नाही तर तुमच्या सगळ्यांच्या मागे ईडी लावून असा घोडा लावीन की जिंदगीभर विसरणार नाही. काय हा ठेवतो.
बघा आता आपण अख्ख्या गावाचे जिरवले का नाही दोघा मिळून.
आणि मग जिरवायलाच पाहिजे.
आता यांना कसा दाडा शिकवायचा हे आपल्याच हातात आहे बघा आप्पा.
हा, आपणच ते धडा शिकवणार.
हा, जे जिद्दीला पेटायचं ना
चला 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 चला.
हा, खेळच करून दाखवायचं.
ते वरवर इथंच करायचं. हा.
हे बघा आता तारांबळवाडी ग्रामपंचायतले दोन सगळ्यात मोठे कट्टर विरोधक आज एकामेकाच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. तर मला असं वाटतंय की आता थोड्याच वेळात तारांबळवाडी ग्रामपंचायत मध्ये मोठा राजकीय भूकंप होण्याची दाट शक्यता आहे. तर आपण तारांबळवाडीचे विद्यमान आताचे सरपंच त्यांना विचारूया की नक्की तुम्ही दोघं एकत्र काय करतायत. तर सरपंच मला सांगा की तुम्ही आज दोघं एकमेकांचे अत्यंत कट्टर असे वैरी, पण आज तुम्ही दोघं एकमेकांच्या मांडीला मांडी लावून बसलेला आहे, तर याच्या पाठीमागचं कारण काय कळू दे जनतेला.
हम्म. हम्म. अहो, याच्या पाठीमागलं कारण का असं आहे की मला हो- स्वतः होऊन राजीनामा द्यायचा आहे.
म्हणजे तुम्ही स्वतःहून सरपंच पदाचा राजीनामा देताय, म्हणजे आज म्हणजे तुमचे कट्टर विरोधक असणारे ते म्हणजे सरपंच, हे आता स्वतः सरपंच पदाचा राजीनामा देताय.
हो, बरोबर.
तुम्ही त्यांच्यावरती काय दबाव वगैरे आणला होता का?
काय नाही, काय नाही दबाव, आम्ही त्यांच्यावरती दबाव काही नाही आणला.
हा,
फक्त गावचा विकास व्हावा ह्यासाठीच आमचं
प्रयत्न आहेत तुमचे.
प्रयत्न आहेत.
म्हणजे स्वतः अण्णांनी सांगितलंय की गावचा विकास होण्यासाठी स्वतः तुम्ही सरपंच हे राजीनामा देत आहेत. तर सरपंच मला एक सांगा की यांच्याकडून तुम्हाला कुठल्या पद्धतीचा दबाव वगैरे आला होता का?
हम्म. दबाव वगैरे काहीच नाही, मी माझ्या स्वखुशीने राजीनामा देतोय.
पण त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या बाजूने गेल्यानंतर ना थोडासा तुमचा विकास खुंटला होता कुठेतरी. ते म्हणतात की आमच्या बाजूने आल्यानंतर विकास चांगला होईल, म्हणजे याचा अर्थ की तुम्ही गावचा विकास व्यवस्थित करत नव्हता, हे खरं आहे का?
हे खरं खरं आहे, कारण का मला अण्णाचं दळण वळण आवडले, ते विकास चांगल्या प्रकारे करणार आहे, म्हणून आम्ही अण्णाला पाठिंबा देणार आहे.
बर, म्हणजे याचा अर्थ की तुमच्याकडून गावचा विकास थोडासा कुठेतरी खुंटलेला होता. तुम्हाला असं वाटतं की एक अनुभवी माणूस पुन्हा एकदा गावच्या राजकारणात आला तर कुठेतरी गावचा विकास होईल.
हो.
म्हणजे या ठिकाणी तुम्हाला वरून कुठनं काय ईडी वगैरे असल्या काय धमक्या वगैरे काय आल्या होत्या का?
तसल्या वगैरे धमक्या काही आलेले नाही, मी माझ्या स्वखुशीने राजीनामा देतोय.
काय आलेल्या नाहीत. म्हणजे तुम्ही राजीनामा द्यायचं फिक्स ठरवलंय.
हा, फिक्स ठरवलेले आहे, कारण की अण्णांचं आहे ना वर्तणूक आणि विकास कामाचा आराखडा बघूनच मी राजीनामा देतोय.
हा, म्हणजे याचा अर्थ आता सर तारांबळवाडीमध्ये लवकरच राजकीय भूकंप म्हणजे होणारच आहे आणि लवकरच नवीन सरपंचाची नियुक्ती या ठिकाणी. तर मला एक सांगा की या ठिकाणी तुम्हाला काय वाटतं कोण सरपंच होईल?
माझ्या मते आता अण्णा सरपंच व्हायला पाहिजे, कारण की का की आमच्याच याने विकास न झाल्यामुळं हा राहिलेला विकास अण्णांनीच करून दाखवा.
पण जर तुम्ही तुम्ही तर गावामध्ये मत मागायला गेल्यानंतर लोकांना तुम्ही असं सांगत होता की अण्णा गावात कुठली सोयी सुविधा करत नाहीत, रस्ता नाही, पाणी नाही, शेतकऱ्यांच्या कुठल्या सोयी सुविधा नाहीत, मग आता तुम्ही त्या लोकांपाशी जाऊन काय उत्तर देणार?
कारण की का अण्णांनी नंतरून आम्हाला विकास आराखड्याची आखणी दिली.
नाही, आखणी दिली बरोबर आहे, पण मला तुम्हाला काय सांगायचंय की तुम्ही ज्या वेळेस लोकांकडे मत मागायला गेला त्यावेळेस लोकांना तुम्ही सांगितलं की अण्णाला मतदान करू नका, पण आता तुम्ही स्वतःच अण्णाच्या मांडीला मांडी लावून बसलाय, तर तुम्ही लोकांमध्ये जाऊन काय उत्तर देणार?
आणि अहो त्याच्यात दो एक दोघ जण बिबो कालवरणी असणार, बिजवा कालवल्यामुळं आमच्या दोघात विरोध निर्माण झाला.
बरं, एक शेवटचा प्रश्न विचारू का तुम्हाला?
हा हा हा
शेवटचा विचारू का? तुम्ही आता लोकांच्या मध्ये जाणार का?
हा जाणार.
जाणार ना?
अण्णांसाठी मी लोकांचं भीक मागणार, पण अण्णाला पाठिंबा देणार.
देणार ना? बरं, एक आता शेवटचा विचारू का नको?
हा हा विचारा.
हा बरं, ह्यानंतर तुम्हाला कोण वाटतंय सरपंच होईल म्हणून का नाही तसं काय अजून?
नाही, या नंतर अण्णाच व्हायला पाहिजे हे मा डेफिनेट.
बर, आणि या ठिकाणी आपण बघतोय की दोन कट्टर विरोधक आता समोरासमोर आलेले आहेत आणि दोघे एकामेकाच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. पण या पाठीमागं नक्कीच ज्यांनी ज्यांनी मतदान ज्या ज्या उमेदवाराला केलं आणि जो गट फुटलोय ते नक्कीच लोक पश्चाताप करतील. तर आपण पाहूया थोड्याच वेळात, त्या तात्पुरता एक ब्रेक घेऊया आणि बघूया तारांबळवाडीचा नक्की सरपंच कोण होतोय. धन्यवाद.
आपण भाऊच्या घरी आलोय, पण भाऊला कसं गांडवायचं हे आता आपण ठरवायचं.
हम्म. ते आपण दोघांनी ठरवलं.
भाऊ लय कडक आहे, जास्त पुढलं बोलायचं नाही, ध्यानात ठेवायचं.
हा नाही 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 म्हणजे बरं बरं ध्यानात ठेवलं.
हा, मी जे काय म्हणन तेच ऐकायचं.
हा चालेल चालेल.
भाऊ, हो भाऊ, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार, या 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 या.
राम राम भाऊ, राम राम. कसं काय बोल आणि मग
जागतिक आश्चर्य, जागतिक आश्चर्य. <laughs> आज आपण मुंगसाची जोड संग
अहो, असं काय बोलता?
असं का बोलता?
हं?
हा, एकमेकाला न बघणारी, एकमेकाच्या चेहरा लपवून जाणारी, कधी कुणाच्या घरावर तुम्ही डेपसा टाकताल ह्याचा काय भरोसा नाही. आणि आज दोघं एकत्र, आणि ती बी भाऊच्या घरी.
अहो आमचं ऐकून तर घ्या खरं.
काय भानगड काय?
भानगड अशी आहे की मी राजीनामा देतोय, मला आप्पा अण्णांना पाठिंबा द्यायचाय, तेवढं सांगण्यासाठी आलोय मी.
काय काय तुम्हाला लाजा बिजा वाटते ते का?
का हो?
आबरू का माझ्या दारात पाऊल ठेवायचे?
का
हा, म्हणजे काय तर राजीनामा देतोय मी. हा, अहो, तुमच्या असल्या नालायक वागण्यामुळं घरातली घरात भांडणं झाली. आज माझा लोक माझं घर सोडून निघून गेला.
काय बोलता?
हा, तो माझं तोंड बघणार, मी त्याचं तोंड बघणार. खुशाल तुम्ही दोघं गळ्यात गळ घालून इकडे आलाय का? आबरू शरम आहे का नाही?
अहो अहो भाऊ, गावच्या विकासासाठी आम्ही एक जागी आलोय.
ना ना, तुम्ही करा गावचा विकास आणि हो दे आमचं शेतकऱ्यांचं इकडं घर सगळं भकास.
हा गाव नाही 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 बघा नाही व्हायचं, आमचा विश्वास ठेवा भाऊ.
अहो एवढ्या बारीने भाऊ माझं ऐका,
अहो काय तुमचं ऐकायचंय? काय ऐकायचंय तुमचं? हा काय ऐकायचं तुमच्या ऐकण्यात?
अहो पण मी सांगतो ते तर ऐका.
ऐकण्यानं तर सगळं वाटुळं झालं. हा मत मागायला आला तर म्हणला काय काय म्हणला? गावचा विकास करीन, फक्त एक वेळ मला मत द्या. पाया पडायला लागला, पाय धरायला लागला, आणि आज दोघ जण आला माझ्या दारात.
भाऊ भाऊ पण आता इथून पाठीमागे झालं गेलं गंगेला मिळालं, पण तुम्ही एकदा संधी द्या, तुमचं कल्याण करीन, शेतकऱ्यांचं कल्याण करीन, तरच गावात तोंड दाखवीन, नाही तर संन्यास घेऊन येईन, आळंदी पंढरीची वारी करीन.
वा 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 वा. हा गाव पातळीवर तुम्ही एवढं बोलताय, हा वरच्या पातळीवर बी अशीच बोलतात या, शेतकऱ्याचं कल्याण करीन.
नाही नाही.
हा वरण येत्यात विमानानं बघत्यात खाली किती पाऊस पडलाय त्याचा अंदाज लागत नाही, आणि म्हणत्यात शेतकऱ्यांना मदत करीन. सात वर्ष झालं एका रुपयाची मदत नाही, आणि तुम्ही काय मदत करणार? व एकमेकाचे तोंड न बघणारी एकमेकाच्या गळ्यात गळ घालून आलाय.
अहो एवढ्या बारी संधी द्या, एवढ्या बारी संधी द्या म्हणून सांगाय आलं तुम्हाला, बाकी काय नाही.
हा तुमच्यासारख्या चोराला संधी देण्यापेक्षा पुन्हा एकदा जोमानं शेतकऱ्यांना उभं राहिलं तर नाही का संधीचं सोनं करायचा? तुम्हाला काय संधी द्यायची गरज आहे? आज तुमच्या संधी द्या या गोष्टीमुळं आज बाप लेखामध्ये भांडण झालं. बायको माझ्या बरोबर बोलत नाहीये, बायको स्वतःचा स्वयंपाक करते. अहो तुमच्या ह्या असल्या वागण्यामुळे घरात माणसात माणूस राहिला नाही. हा आणि म्हणे एक वेळ संधी द्या. संधी द्यायची ना, किती वेळा द्यायची? एकदा, दोनदा, तीनदा, दहा दहा वेळा तुम्हाला संधी दिली, पण तुम्ही तुमच्यातली तुमच्यात कोण कुणाच्या आईला पेत याचा तपास लागायचा नाही.
अण्णा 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 चालायचं बघा, टावर लाईन फुटलेली आहे.
हा मग शेतकऱ्यानं काढलेलं दूध कुठे ठेवायचं? आला संधी मागायला. हा हलायचं बघा काय यांचं चाललंय हेच काय कळलं ना. ज्यांना त्यांना याच सत्ता भोगायची, निघून जायचा, आपला फायदा करायचा आणि शेतकऱ्याकडे कोणी लक्ष द्यायचं नाही. हा अहो शेतकरी राजाचा विचार करा. हा ह्यो आला त्यानं कारखाना टाकला, म्हणे काय तर लोखंडाचा कारखाना. दुसरा आला त्यानं कारखाना टाका, म्हणे काय तर दारूचा कारखाना. हा दारूनं पोट भरत नाही, ती दारूनं पोट भरत नाही. पोट भरासाठी अन्नधान्य लागतं, ते अन्नधान्य पिकवणारा मी बळीराजा. हा आणि म्हणे काय तर याचं तोंड बघणार नाही, म्हणे काय त्याचं तोंड बघणार नाही. हा आणि पुन्हा एकमेकाच्या गळ्यात गळ घालायचं, यांना त्याच्या पक्षात जायचं, त्यांना याच्या पक्षात जायचं, त्यांच्यातली त्यांच्यामध्येच भांडणं. शेतकऱ्यांना कुणाला भांडायचं? शेतकऱ्यांना कुणाबरोबर लढायचं? कित्येक शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या, कित्येक शेतकरी घरदार सोडून निघून गेले. पन्नास एकर जमिनीचा बागायतदार, काय ते पन्नास एकराला करायचं? मेघराजाची साथ नाही, धरतरी मातेची कूस कूस कशी पिकवायची आम्ही? आणि म्हणे काय तर मी त्यांना पाठिंबा देतो. आणि तुम्हाला पाठिंबा द्यायचा असेल तर गरीब शेतकऱ्याला द्या, कारण या गरीब शेतकऱ्यामुळं तुम्हाला दोन वेळचं अन्न मिळतंय.
हा शेतकरी राजा जर जिवंत राहिला तर तुम्ही जिवंत राहणार आहे. आणि जोपर्यंत तुम्हाला जिवंत राहायचं तोपर्यंत तुम्हाला शेतकऱ्याला जिवंत ठेवायचंय. कळालं का? अरे जा निघून गेला तरी घाबरणारा नाही शेतकरी राजा. आज ना उद्या माझा बी मुलगा माझा बाप म्हणून माझ्या जवळ येईल, पण पुन्हा आम्ही तुम्हाला जवळ करणार नाही, आमचं मत तुम्हाला देणार नाही. फक्त तुम्ही एवढं देणार ठेवा, कुणी कुणाच्या गळ्यात गळ घाला, कुणी कुणाच्या पक्षामध्ये जा आणि कुणी कसंही वागा, पण देणार ठेवा, एक दिवस आमचं सुद्धा राज्य येईल, ह्या शेतकऱ्याचं सुद्धा राज्य येईल. त्यावेळेस तुम्हाला शेतकऱ्याची किंमत कळल, त्यावेळेस तुम्हाला शेतकऱ्याचा आत्मा कळल. तोपर्यंत तुम्हाला शेतकऱ्याचा आत्मा कळणार नाही, हे ध्यानात ठेवा. फक्त एवढा ध्यानात ठेवा, जा गेला तर गेला.